मथे प्रकाशू माने निवृत्ती दासू अवधारी ब्रह्मा विष्णू आदि महेश्वर, येथे अभिमान तुझा पहिला. म्हणून प्रार्थितो गजवदन हा तुला, म्हणून प्रार्थितो गजवदन हा तुला. माऊली म्हणतात, भगवान विश्वरू तूच आहे, सद्गुरु तूच आहे, गणेशा तूच आणि सर्व जगाचा दाता भगवान विष्णू तूच आहे. सर्व विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म बरं काय भगवंता, हे सर्वच तुझ्यापासून निर्मिती झाली, म्हणून तुला प्रार्थना करतो. कोण म्हणले? माऊली. देवादी तू गणेशा, देवादी तू गणेशा, अरे मुळावंदीच्या, तुझा ऐसा नाही कोणी देव, तुझा ऐसा नाही कोणी देव देवाचा. देवादी तू गणेशा, देवादी तू गणेशा, मुळावंदीच्या, तुझा ऐसा नाही कोणी देव देवा, तुझा ऐसा नाही कोणी देव देवा.
तुझा ऐसा नाही देव देवा. प्रथम नमन गणनाथा उमा शंकराच्या सुता साष्टांगी दंडवताथा साष्टांगी दंडवताथा दुसरी वंदू हे चतुराननाची ती आत्मना वाक सिद्धी पाहिजे सदा तिच्या ओघा दंडवत. दुसरी मध्ये सरस्वती माता ती ब्रह्मदेवाची मुलगी, चतुराननाची मध्ये ब्रह्मदेवाची मुलगी, तिला दंडवत केले आमच्या नामदेवरायाने. म्हणून येई मयुरा मरती बसून सारथे आमुषावरती येई मयुरा मरती बसून सारथे आमुषावरती बसुला. आमचे पुराणे परिचित आमच्या भागातले पोथीचे वक्ते दत्ता पाटील वडजे यांच्यातर्फे या गणावर खुश होऊन 101 रुपयाची भेट पाठवली आहे. तरी आमचे महाकालिका भजनी मंडळ मोजे हमिनी खंडगाव अत्यंत आभारी आहे. येई मयुरा मदती येई मयुरा आवतावरती बसला.
गया वैजंती ती माळवा, गया वैजंती ती माळवा, यती शंभर.
ऐका, श्री माननीय उद्धव गोविंदराव.